तर नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा माझ्या ब्लॉगमध्ये आपलं स्वागत आहे. आत्ताच बातमी बघितली मी की मराठ्यांच्या लढ्याला यश आलेलं आहे. मनोजदादाच्या उपोषणाला यश आलं. सरकारने त्यांच्या मागण्या सर्व मान्य केलेल्या आहेत, त्यासाठी खूप आनंद झालेला आहे. चोहीकडे आनंद पसरलेला आहे अख्ख्या महाराष्ट्रात. आणि सरकारने ते मनोजदादाच्या लढ्याला यश संपादन केलेलं आहे आणि आठही मागण्या मान्य केलेल्या आहेत सरकारने मराठा आरक्षणावर. ते ऐकून खूप आनंद झालेला आहे. मी एक मराठा आहे, माझा भाऊसुद्धा पोलीस भरतीची तयारी करतोय. आगामी पोलीस भरतीत त्याला सुद्धा मदत होणार आहे आरक्षणाची. ते पाहून मला खूप आनंद झाला आहे मित्रांनो. काही सांगू मी सांगू शकत नाही शब्दात, एवढं मला आनंद झालेला आहे. त्यासाठीच मी देवाच्या पाया पडणार आहे पहिल्यांदा. आमचे मित्र पण आलेत आता, आमच्या दोघाला जायचे दर्शन घेण्यासाठी देवाचं, कारण की तो पण लय खुश आहे जरांगे पाटलाला आरक्षण, जरांगे पाटलाच्या लढ्याला यश दिल्याबद्दल सरकारने.
मराठ्यांचं सगळ्या.
त्यामुळे खूप खुशीचं वातावरण आमच्यात पसरलेलं आहे. त्यासाठीच आम्ही आता देवाच्या दर्शनाला चाललेलो आहोत. तर कुठे जायचं पाटील?
चला आता देवा.
विठ्ठलाच्या मंदिरात आम्ही चाललो मित्रांनो आता डायरेक्ट मंदिरात दर्शन घेण्यासाठी.
हा, चला.
तुम्हाला पाटील काय वाटतंय?
एक नंबर झालेले, चांगले झालेले, मराठ्यांच्या लढ्याला यश आलेले, एकदम आनंददायी वातावरण आहे आणि खूप आनंद झालाय.
मराठ्यांच्या पहिल्यांदा आपल्या मनोजदादाच्या लढ्याला यश आलं, त्याच्यामुळे आम्ही सगळेच खुश आहोत.
हो, आपल्याला मराठ्यांना चांगलं नेतृत्व भेटलं, एक इमानदार नेतृत्व, त्यासाठी चांगलं वाटलं.
पहिल्यांदा आम्ही दर्शन घेण्यासाठी चाललो, कारण की मनोजदादा सध्या विठ्ठल होऊनच मराठ्याच्या मागं उभा आहेत, त्यासाठीच विठ्ठलाचं दर्शन घ्यायला आम्ही चाललेलो. तर मित्रांनो, आमच्या गावचं विठ्ठलाचं मंदिर आलेलं आहे खूप, परंतु विठ्ठलाच्या मंदिराला कुलूपच आहे. निराश झालो तर.
बाहेरून दर्शन घेऊया. चरण
हे आमच्या गावातलं विठ्ठलाचं मोठं मंदिर आहे, तपोवन असं नाव आहे त्याला, परंतु गेटला कुलूप असल्यामुळे आम्हाला आतमध्ये जाता येणार नाही. त्यामुळे आम्ही मुखदर्शनच करणार आहेत बाहेरून चरण स्पर्श घेऊन. पाटील मूड ऑफ झाला.
नाही, चला बाहेरून घेऊ, बाहेरून घेऊ की.
हा हा बंद कसं काय पण?
चरण तरी आहे, चरण दर्शन
हा, तर आम्ही आता चरण दर्शन करणार आहोत, कारण की ती गेटला कुलूप असल्यामुळं कारणास्तव आम्हाला आतमध्ये जाता येणार नाही मित्रांनो. त्यामुळे आम्ही बाहेरूनच दर्शन घेतलंय. काय बाहेरून घेतलं काय आतून घेतलं काय एकच.
म्हणून बाहेरून घेऊ.
मूर्ती खूप लांब आहे मित्रांनो. दोन गेट आहेत मूर्तीला जाण्यासाठी, परंतु दोन्ही गेट बंद आहेत. कशामुळे बंद आहे कारण आम्हाला माहीत नाही, परंतु आमचा खरंच
मूर्ती दिसते व्हिडिओ मध्ये दिसत नाही का मूर्ती?
खूप मूड हाफ झाला आहे राव. थांबा, तुम्हाला मूर्ती दाखवतो. विठ्ठल रुक्माईची खरंच सुंदर मूर्ती इथं. आम्ही दर्शनाला आलतो, परंतु एक मराठा लाख मराठा. मंदिर तर बंद होतं मित्रांनो, जाऊ दे, आम्ही बाहेरूनच दर्शन घेतलं, मुखदर्शन घेतलं. ते मुखदर्शन करून आता आम्ही चाललेलो घरी. परंतु मनोज दादाचं सर्व मराठा बांधवातर्फे मनपूर्वक स्वागत करतो मी, कारण की त्यांनी मराठ्यासाठी जे केलंय ते आजपर्यंत कुणीच केलेलं नाही. तो माणूस 10-10, 12-12 दिवस बिगर पाण्याचा मराठ्यासाठी बसतो आणि त्याच्या लढ्याला यश आलं आज कुठंतरी थोडंफार. त्यासाठीच आम्ही देवाच्या पाया पडायला आलतो, परंतु देवाचं गेट बंद होतं, त्यासाठी आम्ही बाहेरून दर्शन घेतलं. परंतु अजून एकदा मनपूर्वक मराठा बांधवातर्फे मनोजदादा जरांगेचं मी हार्दिक स्वागत करतो, हार्दिक अभिनंदन करतो आणि माझा व्हिडिओ समाप्त करतो.
आभार आभार व्यक्त करतो.
आभार व्यक्त करतो आणि माझा व्हिडिओ समाप्त करतो. भेटूया पुढल्या व्हिडिओमध्ये.